ओम नमो आदेश मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भेट देणार आहोत श्री क्षेत्र संभाजीनगर येथील नाथ संप्रदायाचे अनुयायी व ज्यांना साक्षात चरपटीनाथांनी दर्शन व अनुग्रह दिलेला आहे असे निपट निरंजन यांच्या समाधी मंदिराला व औरंगजेबाला खडे बोल बोलणारे नाथपंथी निपट निरंजन यांच्याबद्दल विशेष माहिती. क्रूरकर्मा औरंगजेबाने छत्रपती संभाजीराजे यांच्यावर केलेले अत्याचाराने मन संतापाने भरून येते. तरीही याच औरंगजेबाचे गर्वहरण आणि त्याला खडे बोल छत्रपती संभाजीनगर येथील सुफी संत निपट निरंजन यांनी सुनावले होते असा इतिहास आहे. शहरातील पहाड सिंगपुरा भागात असलेले निपट निरंजन या महाराजांचे मंदिर हे महाराजांच्या कर्तृत्वाची साक्ष देते. इसवी सन सोळाशे तेवीस ते सतराशे अडोतीस हा निपट निरंजन महाराजांचा काळ आहे. नाथ संप्रदायाशी संबंधित असलेल्या निपट निरंजन महाराजांची कीर्ती औरंगजेबापर्यंत पोहोचली होती. पहाड सिंगपुऱ्यात राहणाऱ्या निपट बाबांची महती औरंगजेबाच्या कानावर गेली. स्वतःही जिंदा पीर अशी ख्याती असलेल्या बादशहानं या साधूची परीक्षा घ्यायचं ठरवलं. याची एक दंतकथा इथे प्रचलित आहे. बादशहाने वजीराला नजराणा देऊन पाठवलं, पण खोडसळपणाने तबकामध्ये रुमालाखाली गोमांसाचे तुकडे ठेवलेले होते. हे निपट महाराजांना कळून गेले. ज्यावेळेस औरंगजेबाचे सेवक वजिरासोबत त्यांच्या तेथे आले तेव्हा महा महाराजांनी रुमाल हटवायला सांगितलं, तर त्यात गुलाबाची फुलं निघाली. हे बघून वजिराला आश्चर्याचा धक्का बसला व निपट बाबांनी नजराण्याचा जवाब म्हणून एक कवन लिहून धाडलं. खोजा नहीं आपा तूने, भेजा तैने ऐसा तोहफा, क्या अजाब क्या सवाब, पीता जो शराब है. आपको जो सोख्त करे, गैर को लज्जत भरे, जिंदगी शबाब में मजा ले कबाब है. साकिये को सर मिले, बहरे बहदत होले, दिन दुनिया से मिले, फूल ये गुलाब है. कई निपट निरंजन सुनो आलमगीर, होश ओ आवाज तबा, तोहफे का जवाब है. त्यामुळे हा जवाब ऐकून औरंगजेब शहरात मुक्कामासाठी असताना लवाजम्यासह निपट निरंजन यांना भेटण्यासाठी आला. त्यावेळी महाराजांच्या अंगात ताप होता आणि घोंगडी अंगावर पांघरून ते एका भिंतीवर बसले होते. औरंगजेब हा आपल्याला भेटण्यासाठी येत नसून वश करण्यासाठी येत आहे हे महाराजांनी ओळखले. औरंगजेब हा हत्तीवर स्वार होऊन आला होता, त्यामुळे त्याला नामोहरम करण्यासाठी आपल्या आध्यात्मिक शक्तीचा प्रभाव त्यांनी दाखविला. अंगात ताप असला तरी घोंगडी बाजूला काढली तेव्हा ताप हा घोंगडीत शिरला आणि घोंगडी थरथर कापू लागली. औरंगजेब मंदिराजवळ येताच महाराजांनी संत ज्ञानेश्वराप्रमाणे भिंतीला चालण्याची आज्ञा दिली व ते औरंगजेबाला सामोरे गेले. औरंगजेब हा हत्तीच्या अंबारीत बसला असल्यामुळे महाराजांना भिंत वर उचलल्यावर औरंगजेबपेक्षा त्यांची उंची जास्त झाली. हे काहीतरी अजब रसायन आहे असे औरंगजेबाच्या लक्षात आले. त्याने महाराजांना दिल्ली येथे घेऊन जाण्यासाठी आलो असे सांगितले, परंतु औरंगजेबाचे जुलमी अत्याचार त्यांना माहीत असल्याने त्यांनी नकार दिला. यावेळी दोघांमध्ये झालेल्या संवादाच्या एकशे चौदा ओव्या उपलब्ध असून निरंजन बाणी या पुस्तकात त्याचा उल्लेख आहे. त्यातील काही ओव्या पुढीलप्रमाणे. दावा बादशाह का करते और दुआ मांगते हैं फकीर से, कहे निपट ये दिल्ली का दरबार नहीं फकीरी दरबार है. चारों दिशा बाहर मार कर काट किया कत्ले आम और फकीर की दुआ मांगने आया है. का करते दुआ मांगते हम तो वह कहे निपट ये दिल्ली का दरबार नहीं फकीरी दरबार है. चारों दिशा बाहर मार काट किया कत्ले आम, एक बहादुर की शीश कटवाई है. गुरु गोविंद सिंह के बेटे को नाहक दीवार में चिनाब और फकीर की दुआ मांगने आया है. आपल्या साधनेच्या बळावर त्यांनी एवढा अधिकार मिळवला की साक्षात बादशाह हिंदुस्तान समशेर बहादूर आलमगीर औरंगजेबालाही खडेबोल सुनवायला मागंपुढं पाहिलं नाही. इतकंच नव्हे तर सच्च्या मुसलमानाची कर्तव्य आणि बादशहाची विपरीत वागणूकही आपल्या कवनामधून थेट ऐकवली. सुनो सुल्तान जहा कौन है मुसलमान, खुदा की न पहचान खुदा जिक्र छेड़ा है. कलमा पड़े भराबर मलमा तो भरा अंदर, सो सो चूहे खाई के बोका हज को दौड़ा है. करे नमाज रोजा न रूह का रकान खोजा, जकात का लिए बोझा जग से बखेड़ा है. कहे निपट निरंजन सुनो आलमगीर, नाचना तो आवे नहीं कहे आंगन टेढ़ा है. रूह का रकान शोधून खुदा की पहचान करण्याऐवजी सुलतान त्याचं कसं अवडंबर माजवतोय हे खुद्द सुलताना सुलतानालाच सांगणारा हा काफिरांचा संत समकालीन बादशहाच्या जकात जिजियावरही कवितेतून कोरडे ओढण्याची हिंमत ठेवतो, हे चकित करणारं आहे. जी जुर्रत केल्याबद्दल तत्काळ शिरच्छेद, कारावास किंवा धर्मांतर अशी कुठलीही शिक्षा मिळावी त्या साधूचा हा तडाखा ऐकून बादशहा ऐसा जलाली फकीर देखने में नहीं आया है म्हणत आश्रमातच डेरा टाकून एकवीस दिवस राहिला असे म्हटले जाते. त्यावेळी आलमगीर आणि निपट बाबा यांच्यात झालेला संवाद बाबांचा शिष्य निरंजन यानं काव्यरूपात लिहून ठेवला.
तर मित्रांनो, अशी निपट निरंजन महाराजांची ही एक मोठी ख्याती होती. नाथ संप्रदायाशी संबंधित असलेले व साक्षात चरपटीनाथांनी ज्यांना दर्शन दिले व अनुग्रह दिला त्यांची समाधी संभाजीनगर येथील बीबी का मकबरापासून एक किलोमीटर अंतरावर पहाड सिंगपुरा भागात आहे. मार्गशीर्ष वद्य एकादशीला येथे मोठी यात्रा भरते. बोरे, पेरू, रेवड्यांचा प्रसाद देण्याची इथे प्रथा आहे. याशिवाय कुस्त्यांची दंगल संयोजक आयोजित करतात. बीबी का मकबऱ्यापासून काही मिनिटाच्या अंतरावरच निपट निरंजन महाराजांची समाधी आहे. तर मित्रांनो, तुम्हीही या मंदिराला अवश्य भेट द्या आणि व्हिडिओ आवडल्यास तुमच्या प्रियजनांना नक्की शेअर करा. नाथ संप्रदायाची माहिती सर्वांपर्यंत पोहोचवणे हे आपले परमकर्तव्य आहे. व अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ओम नमो आदेश, अलख निरंजन.